प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. राज्यात आणि देशामध्ये दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळा गाजतोय. मात्र अहमदनगर जिल्हा रुग्णालयात व्यक्ती तपासणीसाठी आलेली असतानाही शासनाच्या स्वावलंबन कार्ड या संकेतस्थळावर यू डी आय डी क्रमांक मिळवत काही व्यक्तींनी दिव्यांग प्रमाणपत्र मिळवल्याचं प्रकरण नुकतंच जिल्हा रुग्णालयात उघडकीस आलंय. अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक साहेबराव डावरे यांनी गुन्हा दाखल करण्याचा आदेश वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिलाय. तरीही जिल्हा रुग्णालयातील अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल केला नाही. जिल्हा रुग्णालयात तपासणी न होताच शासनाच्या संकेतस्थळावर दिव्यांग प्रमाणपत्र कसं आलं, ही गंभीर बाब आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल होऊन अहमदनगर जिल्हा रुग्णालयाची तातडीनं सायबर पथकामार्फत चौकशी व्हावी. रुग्णालयामध्ये व्यक्तींची तपासणी न करता परस्पर शासनाच्या स्वावलंबन कार्ड या संकेतस्थळावरून दिव्यांग प्रमाणपत्र मिळालं, त्या दिव्यांगांची नोंदणी संबंधित शासकीय रुग्णालयामध्ये आहे का, त्यांच्या वैद्यकीय तपासण्या अभिलेख या रुग्णालयामध्ये आहेत का, तसेच मागील पंचवीस वर्षांच्या कालावधीतील हे अभिलेख तपासले जावेत अशी मागणी भारतीय जनसंसद यांच्या वतीनं केली गेली आहे. अन्यथा नऊ ऑगस्टला क्रांतिदिनी जिल्हा शल्य चिकित्सक जिल्हा रुग्णालय या ठिकाणी सत्याग्रह आंदोलन करणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते अर्शद शेख आणि राज्याध्यक्ष अशोक सब्बन यांनी दिला.
सिव्हिल हॉस्पिटलची वेबसाईट चक्क हॅक करून काही लोकांनी इथून दिव्यांग प्रमाणपत्र काढली. आठ दहा दिवस झाले असताना सुद्धा सिव्हिल सिव्हिल हॉस्पिटलनी, सिव्हिल सर्जननी त्यांच्यावर कोणतीच कार्यवाही केली नाही. म्हणून आम्ही सर्वजण निवेदन घेऊन आलो की सिव्हिल हॉस्पिटलसारखे अत्यंत संवेदनशील विभागाची हॅक ह्याचा आरोग्य धोक्यात आलेला आहे आणि सिव्हिल सर्जन त्याच्यावर कार्यवाही करत नाही. म्हणून कारवाई करण्यासाठी तातडीने ज्यांनी जे हॅकसाईट वे वेब वेबसाईट हॅक केली आणि त्यांनी बोगस प्रमाणपत्र हस्तगत केली त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी, त्यांच्यावर पोलीस कारवाई करण्याच्या मागणीसाठी मी आम्ही इथे आलो. आमची दुसरी मागणी अशी आहे का या दिव्यांग पत प्रमाणपत्राचा संपूर्ण राज्यात पेव फुटलेला आहे. अनेक वाममार्गाने लोकांनी दिव्यांग प्र प्रमाणपत्र उप करून घेतले आणि वेगवेगळ्या सर्व्हिसमध्ये जॉईन झाले. आमची मागणी अशी आहे का अशा सर्व बोगस प्रमाणपत्राची जी जिल्हा रुग्णालयातून दिली गेली गेल्या पंचवीस वर्षाच्या सम सरसकट सर्व प्रमाणपत्राची पुनर् तपासणी करण्यात यावी, जेणेकरून जे खरोखरी जे दिव्यांग आहे त्यांच्यावर अन्याय होऊ नये.
जिल्हा शल्य चिकित्सकांना आज दिव्यांगांच्या संदर्भात जी प्रमाणपत्र बोगस देण्यात आलेली आहेत, एक खेडकर यांचं प्रकरण, I S अधिकारी ज्या पद्धतीनं बोगस प्रमाणपत्र घेऊन राखीव जागामधून अपंगांसारख्या ठेवलेल्या जागेतून त्या ठिकाणी नोकरीमध्ये जॉईन होतात आणि अशा प्रकारे या अपंगांवरती होणाऱ्या अन्यायामुळं अपंगा मूळ अपंगांना नोकरीत जे आरक्षण आहे याचा गैरफायदा या बोगस सर्टिफिकेटच्या माध्यमातून अनेकांनी घेण्यात आलेला आहे. या कार्यालयामध्ये या अपंगांना जी सर्टिफिकेट्स दिली जातात, विशेषतः अहमदनगर जिल्हा परिषदेच्या बदल्यांच्या संदर्भातला मोठा घोटाळा याही पूर्वी ओपन झाला, त्यामध्ये सुद्धा आम्ही सात सातत्यानं पाठपुरावा केला होता, पण ते प्रकरण न्यायालयात प्र प्रलंबित असल्यामुळे त्यावर जास्ती भाष्य करता येत नाही. पण त्याचीच पुन्हा पुनरावृत्ती सातत्यानं वेळोवेळी होत आहे, तर ती सातत्यानं पुनरावृत्ती पुन्हा बोगस सर्टिफिकेट देण्याची होऊ नये याच्यासाठी विशेष दक्षता घेण्यात यावी व ज्यांना आतापर्यंत बोगस सर्टिफिकेट दिलेले जे संशयास्पद आहेत आणि सर शासकीय सेवेमध्ये किंवा काही योजनांचा लाभ घेतलेला आहे अशा सर्व संशयितांची पुनर्तपासणी व्हावी या मागणीसाठी आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आहे.
खेडकरांसारखा खोडकरपणा कुठं कुठं झालाय आणि या पुढील काळात होऊ नये यासाठी शासनाने दक्षता घ्यावी एवढी आमची प्रमुख मागणी आहे. आणि आजच्या बाबतीतलं जे त्यांनी सांगितलं की संध्याकाळपर्यंत गुन्हा आम्ही दाखल करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय. यदा कदाचित या प्रकरणाची तपासणी योग्य रीतीने झाली नाही तर क्रांती दिन नऊ ऑगस्टपासून आम्ही जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयासमोर सत्याग्रह आंदोलन करणार आहोत.
यावेळी अशोक भोसले, पोपट साठे, सुनील टाक, बाळासाहेब पालवे, वीरबहादूर प्रजापती, अशोक डाके, जसवंत सिंह परदेशी, राम धोत्रे, प्रकाश गोसावी, कैलास पठारे यांसह अनेकांची हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.